नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या येवल्यातील मेळाव्यासंदर्भात. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या येवल्यातील मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून या तयारीचा आढावा युवा नेते कुणाल दराडे यांनी घेतला आहे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येवल्यात शेतकरी मेळावा घेत असून शिवसैनिक तथा युवसैनिकांशी देखील ते संवाद साधणार आहे. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी ते येत असून तालुक्यातील जनतेशी देखील ते संवाद साधणार आहे. दरम्यान या मेळाव्याचे शिवधनुष्य शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा विधानसभेचे शिवसेना संभाव्य उमेदवार युवा नेते कुणाल दराडे यांनी उचलले आहे. येवला शहरात ठिकठिकाणी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर लागले असून या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून सभेची पूर्ण जबाबदारी कुणाल दराडे यांनी घेतली आहे. त्यामुळे ही सभा आता प्रचंड यशस्वी होणार असल्याची माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
उद्या दिनांक बावीस येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शेतकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे आणि त्याच्या पूर्वतयारीला माझ्याबरोबर या ठिकाणी सगळे मान्यवर जमलेले आहेत. खास मुंबईवरून आलेले या तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय कदम साहेब, त्याचप्रमाणे या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय भास्कर नाना कोंढरे, माझ्याबरोबर या ठिकाणी या येवला तालुक्यातील शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय छगनराव आहेर, शहर प्रमुख संजू अण्णा कासार, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आदरणीय गोरेसाहेब, हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी आम्ही पाहणी करायसाठी या ठिकाणी आलो आहे. बऱ्यापैकी संपूर्ण तयारी आमची झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवला तालुक्यातील शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना आणि त्याचप्रमाणे शिवसैनिकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला येऊन या ठिकाणी आदित्य साहेबांचे विचार ऐकावे ही विनंती करतो. धन्यवाद.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉइड, पीसीओडी या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव तेहतीस अठ्याहत्तर छत्तीस.